नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. सोलापूर येथे दाराशा प्रसुतीगृहाचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. बालाजी केमिकल स्पेशालिटी यांच्या जवळपास 1 कोटी रुपयांच्या निधीतून करण्यात आल्या सोयी सुविधा उपलब्ध. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून दिनांक 8 मार्च रोजी सदर बाजार सोलापूर येथे दाराशा प्रसुतीगृहाचा लोकार्पण सोहळा सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, बालाजी केमिकल स्पेशालिटीचे व्यवस्थापकीय संचालक रामरेड्डी यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात संपन्न झाला. बालाजी स्पेशालिटी केमिकल्स यांच्या सामाजिक उत्तरदायित्व निधीच्या जवळपास 1 कोटी रुपयांच्या तरतुदीमधून दाराशा प्रसुतीगृहाचे दुरुस्ती, नूतनीकरण तसेच अद्ययावत उपकरण सुविधा करण्यात आल्या असून यामध्ये अद्ययावत ऑपरेशन थिएटर, वार्ड, प्रसूती कक्ष, तपासणी कक्ष, हिरकणी कक्ष अशा सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. सदर बाजार परिसरातील कामगार व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी महानगरपालिका आरोग्य विभागाचे दाराशा प्रसूतीगृह आजपासून मोफत प्रसूतीपूर्व व प्रसूती पश्चात सुविधा देण्याकरिता सज्ज झाल्या असून या ठिकाणी दाखल होणाऱ्या गरोदर महिलांना रक्त तपासणी, औषधे, ॲडमिशन, रक्त संक्रमण, जेवण तसेच घरून ने आण करण्यासाठी रुग्णवाहिका या सुविधा मोफत मिळणार आहेत. तसेच जननी शिशु सुरक्षा, जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री मातृवंदन योजना याचाही लाभ या ठिकाणी मिळणार आहे.
सर्वप्रथम ज्यांच्या दातृत्वामुळं आज आपल्याला ही अतिशय छान वस्तू आपल्याला म्हणजे ज्याला अद्ययावत करता आली, त्या रामरेड्डी साहेब, त्यांची पूर्ण टीम आणि बालाजी अमानचा परिवार. यापूर्वी मी तिकडच्या बाजूला होतो, जेव्हा धाराशिवला होतो तेव्हा त्यांनी अतिशय खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला मदत केली. बरेचसे म्हणजे तिथं आमचे विशेषतः जिल्हा परिषद असेल, PSCचा पण बराच सपोर्ट केला आणि शाळा, आणि मला वाटतं आमची ह्याचे पण होते, मला वाटतं आमच्या ज्या तुळजाभवानीची जी शाळा होती सैनिक स्कूल, आणि त्याला सुद्धा त्यांनी बरेच आम्हाला जे काही आवश्यक सोयी सुविधा होत्या. आणि मला विशेष खरंच वाटतं बरं का, म्हणजे त्यांचे काही जी काही वृद्धी होती त्याला जनसामान्यांची जो आशीर्वाद आहे तो त्यांना वेळोवेळी मिळत असतो. आणि म्हणजे इतकं डाऊन टू अर्थ म्हणून मी खरंच बघितलेलं नाही, म्हणजे एवढं साधारणतः. आणि मेन म्हणजे ते अभ्यास करतात आणि ते जेव्हा ते मी हे पण बघितलंय की लगेच आले ते पैसे देत नाही, ते अभ्यास करतात त्याचा हा आणि त्याला सत्पात्री दान नावाचा एक प्रकार आहे त्यांच्याकडे, ते आधी व्हेरीफाय करतात, अभ्यास करतात आणि ते जवळजवळ गेल्या 2-2.5-3 वर्षापासून त्यांच्या संपर्कात आहे. तर अतिशय आता एक्झाम्पल जसं त्यांनी सांगितले की ह्या जी वास्तू आहे आपली, तर आजूबाजूला असलेल्या ज्या गोरगरीब महिला आहेत आणि जवळजवळ रोज 8 ते 10 डिलिव्हरी म्हणजे खूप मोठं मेजर अचिव्हमेंट झाली की एवढ्या लोकांना जर एवढ्या चांगल्या वास्तूमध्ये येत असेल तर नक्कीच लोक येतात. शासनाचा उद्देश हाच आहे की जेवढ्या जास्तीत जास्त महिला डिलिव्हरी आपल्या डॉक्टरांच्या प्रेझेन्समध्ये होतील तेवढ्या बालमृत्यूंचं आणि मातामृत्यूंचं प्रमाण कमी होतं. तर इतके जर 5 स्टार फॅसिलिटी असतील आणि इतकं प्रशस्त आणि चांगलं आपलं हॉस्पिटल असेल तर नक्कीच लोक आपल्याकडे येत राहतील. आणि मला विशेष वाटतं की या दोन्ही तिन्ही आपल्या UPSC पण याच ठिकाणी आहे. तर पुन्हा एकदा रेड्डी साहेबांचा आम्हाला जेवढा काळ कार्यकाळ आमचा राहील तर तुमचा हात आमच्यासोबत असावा आणि लोकांना त्याच्यातून शाळा असेल, आरोग्यसेवा असेल किंवा इतर सुद्धा आमच्या नागरिकांना पाण्याची सुविधा किंवा इतर कुठलीही लागेल त्यासाठी नक्कीच आम्ही तुमच्याकडं हक्कानं मदत मागणार आहे. आणि पुन्हा एकदा अतिशय म्हणजे, आणि मी पुन्हा सांगितलं, आम्ही जर सरकारी पद्धतीने केलं असतं तर आता बघा हे आयुष्यभर सिटी इंजिनियर राहिलेले आहेत, हे यांना विचार हे किती झालं, त्याच्या किमान चौपट दर झाला असता. तुम्ही जेवढ्यात केलं का नाही.
त्यांचा अर्धांगिनी, रिस्पेक्टेड ओंबासे सर, कारंजे साहेब, लोकरे साहेब, सगळं वैद्य अधिकारी, उपस्थित नागरिक बंधू भगिनी, सर्वप्रथम जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना मी शुभेच्छा देतो. बालाजी अमाइन्स आणि बालाजी speciality chemicals normally health and एज्युकेशनमध्ये काम करत असतात. तेही तीन जिल्ह्यामध्ये, खास करून एकतरी सोलापूर, उस्मानाबाद आणि तिसरा मेदक जिल्हा आहे, जिथं एक आमचा छोटा एक युनिट आहे, तिथेही काम करत असतो. आणि हे काम करण्यासाठी बालाजी बरोबर CSR team आहे, जे टीमचे हेड आमचा बिराजदार साहेब आणि सांजेकर अंटड आणि त्यांचा पूर्ण टीम. जसं साहेब म्हणलं तर का अप्लिकेशन आलं की ते तपास करून टेक्निकल फिजिबिलिटी, बऱ्याच ठिकाणी असं होत असतं, टॉयलेट बांधकाम पाहिजे म्हणतात, तिथं स्वतःच जागा नसतात आणि काही काही ठिकाणी पाणी नसतात. ते सगळे टेक्निकल फिजिबिलिटी वगैरे आमचं बिराजदार साहेब चेक करून आम्हाला देतात, आम्ही काम करत असतो. आज हे हॉस्पिटलचा एक खास मला सांगायचं आहे, जेव्हा आपण डफरीन चौकचा काम केले त्याचा रिझल्ट पाहिल्यानंतर जेव्हा आयुक्त मॅडम, तत्कालीन आयुक्त मॅडम तेगे मॅडमने जेव्हा सांगितलं, आम्ही लगेच होय म्हणलं, कारण काय तिथला रिझल्ट आम्हाला एकदम चांगला वाटलाय. आत्तापर्यंत जेवढं आम्ही काम केले त्यातला सर्वात जास्त सॅटिस्फॅक्शन म्हणजे ते हॉस्पिटलचा, म्हणजे त्याचा लाभार्थीचा जो आनंद बघून 4-5 पेशंट्स म्हणजे तिथं ट्रीटमेंट घेतल्यानंतर पेढे घेऊन आले आमच्या ऑफिसमध्ये. ते बघून मला वाटलं आपलं खरं खरं तिथं चांगलं काम करत. तेवढंच नव्हे, त्या सोडल साहेबांनी ते आधी जसं रिटायर झालं तर ते मेडिकल ऑफिसर जे सोडल साहेब होते, त्यांनी एक ग्रुपच तयार केलं होतं.
शिवरत्न न्यूज, सोलापूर.